मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूबच्या या ट्रेनिंगच्या शेवटच्या चॅप्टरमध्ये आलेलो आहोत. आता मी रिकॅप तुम्हाला सांगतो की आपण काय काय पाहिलं. आपण बघितलं यूट्यूबचं जग, यूट्यूब किती मोठं आहे, यूट्यूब चॅनल कसा बनवायचा, यूट्यूब चॅनल म्हणजे काय, मोनेटायझेशन म्हणजे काय, पैसे कसे कमवायचे, टाईप्स ऑफ व्हिडिओज बघितले, कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओज मार्केटमध्ये असतात, कोणत्या प्रकारचे बनवण्याचे फायदे आहेत आणि ते आपण कसे बनवायचे. त्यानंतर सबस्क्रायबर आणि कम्युनिटी कशी वाढवायची त्याबद्दल आपण माहिती घेतली त्या आणि काही डूज अँड डोंट्स बघितले आपला चॅनल बनवण्यासाठी, वाढवण्यासाठी, मोठा करण्यासाठी. आणि मित्रांनो, आता वेळ आहे क्वेश्चन अँड आन्सरची. तुम्हाला जे क्वेश्चन्स असतील ते तुम्ही मला विचारू शकता आणि त्या सर्व क्वेश्चनची उत्तरं देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. तुम्ही यूट्यूब चॅनल तुमचा सुरू करा, त्याच्यामध्ये काही व्हिडिओज अपलोड करायला सुरू करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जरी काही प्रश्न आले तरी देखील तुम्ही मला विचारू शकता. हा कोर्स तुम्हाला लाईफ टाईम मिळालेला आहे, त्याच्यामुळे या कोर्समध्ये तुमच्या काही क्वेरीज असतील त्या देखील मी जितकं शक्य आहे तितक्या त्या ॲड्रेस करण्याचा प्रयत्न करेन. हे माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, तुम्ही मला इथे कुठेही प्रश्न विचारू शकता. ईमेल ID आहे admin@netbhet.com. यूट्यूबमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. वेबसाईट आहेत आमच्या learn.netbhet.com आणि netbhet.com. त्याचप्रमाणे ट्विटर किंवा फेसबुकवर देखील तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, कमेंट्स देऊ शकता. तुम्हाला हा कोर्स आवडला असेल तर जरूर मला फेसबुक पेजवर किंवा यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि तिकडे मला तुमचा फीडबॅक द्या. या कोर्समधून तुम्हाला काही माहिती झाली असेल, शिकला असाल तर ते हा कोर्स तुमच्या मित्रांना जरूर सांगा आणि त्याच्यातून त्यांना देखील फायदा होईल. तुम्ही मला कोणत्याही प्रकारचे यूट्यूबशी संबंधित प्रश्न इथे विचारू शकता आणि त्यांची उत्तरं देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हे होतं आपलं यूट्यूबमधून पैसे कसे कमवायचं हे ट्रेनिंग. मी हे ट्रेनिंग बऱ्याच लोकांना देतो, जनरली इंग्लिशमधून देतो, त्याच्यामुळे आत्ता पण ट्रेनिंग देताना बऱ्याच इंग्लिश शब्दांचा वापर झाला, परंतु तो करणं गरजेचं होतं. अगदी शुद्ध मराठी शब्द मी शोधू शकणार नाही त्यांच्यासाठी आणि खूप शुद्ध मराठी वापरलं तर कदाचित या ट्रेनिंगचा मूळ अर्थच निघून जाईल. सांगण्याचा मुद्दा हा की विदेशातील क्लायंटसाठी देखील मी हेच प्रेझेंटेशन दाखवतो आणि त्यांना देखील माहिती करून देतो. जर ते आज पैसे कमवू शकत आहेत केवळ इंग्लिश या भाषेमुळे, तर आपण का मागे राहायला पाहिजे? आपल्याला देखील इंग्लिश येतं आणि अगदी इंग्लिश नसेल येत तर हिंदी, मराठी तर नक्कीच येतं. या भाषेचा वापर करून आपण इंटरनेटच्या या जगात उडी मारली पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत, शिकवल्या पाहिजेत.
पैसे कमवण्याचे हे नवे मार्ग आहेत आणि हे फक्त पैसे कमवण्याचे मार्ग नाही आहेत, हे उद्योग करण्याचे मार्ग आहेत, छंद जोपासण्याचे मार्ग आहेत, काहीतरी नवनिर्माण करण्याचे मार्ग आहेत आणि हे मार्ग आपण नक्कीच हाताळले पाहिजेत. इथे गेलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. टेक्नॉलॉजी आपल्यासाठी नाही असं म्हणून चालणार नाही. टेक्नॉलॉजी ही आपल्यासाठीच आहे. आज जी गोष्ट आपल्याला कळत नाही आहे ती जर आपण समजून नाही घेतली तर उद्या आपण मागे पडणार आहोत. त्याच्यामुळे कधीही नवीन काय टेक्नॉलॉजी, नवीन काय आलं तर घाबरता कामा नये, उलट उत्साहाने आपण त्या बाबतीत जास्त माहिती करून घेतली पाहिजे. गुगल आणि यूट्यूब आपले बेस्ट फ्रेंड्स आहेत. यूट्यूबवर घालवलेली 5 मिनटं तुम्हाला खूप जास्त उपयोगी ठरतील. तुमच्या न्यूज बघण्यात जे आपण तासन तास वाया घालवतो त्याच्याऐवजी एखाद्या टॉपिकवरची, एखाद्या सब्जेक्टवरची यूट्यूब व्हिडिओ बघा, ज्ञान देणारे व्हिडिओ बघा. शिकण्यासाठी आता पैशांची गरज नाही आहे, अगदी वेळेचीही गरज नाही, कारण तुमच्या हातात, तुमच्या मोबाईलमध्ये शिक्षक बसलेला आहे. तो बघा, शोधा आणि त्याचा पुरेपूर वापर करून आपल्या आयुष्याला एक चांगलं वळण देण्यासाठी या टेक्निकचा, टेक्नॉलॉजीचा वापर करा. मला खात्री आहे मी दिलेल्या या ट्रेनिंगचा तुम्हाला आयुष्यात थोडा तरी फायदा होईल आणि तसा तो झाला तर मला ही ट्रेनिंग दिल्याचा नक्की खूप आनंद वाटेल. धन्यवाद. All the best, good luck आणि आपण आपल्या सोशल प्लॅटफॉर्मवर नक्कीच भेटू. Bye bye. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.